उपस्थित सर्व श्रोते मायबापांना प्रथम विनम्र अभिवादन. जो निर्गुण निराकार सर्व शक्तिमान सर्व जीवांचा उद्धारक पवित्र असा ज्ञान परमात्मा आहे, त्या ज्ञान परमात्म्यास साष्टांग नमस्कार करून आजच्या या साक्षरता रूपी कीर्तन सेवेस आपण प्रारंभ करणार आहोत. आजच्या या साक्षरता रूपी कीर्तन सेवेचा अभंग असा आहे. आता तरी पुढे हाचि उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे नमन, व्हारे साक्षर सर्वजण. ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. असाक्षरता कलंक आणि घाता आपुला, साक्षरतेने उद्धार सर्व जीवांचा. तुम्ही व्हावे साक्षर सर्वजण, यासाठी नवभारत साक्षरता मिशन. निल्प सांगे मूढजना, साक्षरते वाचून तुम्हास कोणी सोडविना. ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. तुम्ही व्हावे साक्षर सर्वजण, यासाठी नवभारत साक्षरता मिशन. प्रथम नमन करू ज्ञानदेवता, संख्या ज्ञान आणि साक्षरता. दुसरे नमन ग्रंथ आणि वाचनास, जे तारिती सकळ प्रजा जनास. साक्षरता देवतेस प्रथम वंदन करून आजच्या या साक्षरता रूपी आपण कीर्तन सेवेस प्रारंभ करणार आहोत. कीर्तन सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी जो निर्गुण निराकार सर्व शक्तिमान पवित्र सर्व जीवांचा उद्धार करता जो ज्ञानरूपी पांडुरंग परमात्मा आहे, त्या ज्ञान परमात्म्याचा आपण सर्वांनी मनोभावे भजन करायचे. सर्व श्रोते मायबापांना माझी विनंती आहे, भजन मी पुढे म्हणतो, माझ्या पाठीमागे सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये ज्ञान परमात्म्याचं आपण सर्वांनी भजन गाऊया. ज्ञान माझा गुरु, ज्ञान माझा तारू, ज्ञान माझा गुरु, ज्ञान माझा तारू, ज्ञान माझा सखा, ज्ञान विठ्ठल तुका, ज्ञान माझा सखा, ज्ञान विठ्ठल तुका, ज्ञान माझा धर्म, ज्ञान माझे कर्म, ज्ञान माझा धर्म, ज्ञान माझे कर्म. जय जय श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.
प्रस्तुत अभंग हा आता तरी पुढे हाचि उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे नमन, व्हा रे साक्षर सर्वजण. ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. असाक्षरता कलंक आणि घाता आपुला, साक्षरतेने उद्धार सर्व जीवांचा. तुम्ही व्हावे साक्षर सर्वजण, यासाठी नवभारत साक्षरता मिशन. निल्प सांगे मूढजना, साक्षरते वाचून तुम्हास कोणी सोडविना. प्रस्तुत अभंग हा 6 चरणाचा असून नवभारत साक्षरता मिशन या देशव्यापी क्रांतिकारी अभियानातून घेतलेला आहे. जे मूढ अर्थात निरक्षर जीव आहेत, त्या सर्व निरक्षर जीवांना साक्षरतेचं महत्त्व पटवून देणारा हा अभंग आहे. हा अभंग साक्षरतेचे महत्त्व पटवून देणारा अभंग आहे.